Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
या संविधानाचा संविधान चालवणारं सरकार नाही चांगलं.
आता संविधानाचा सन्मान सरकार हे मनुवादी सरकार आहे आणि तो मनुवादी सरकार आहे तो स्वतःच्या त्या ठिकाणी विचाराने चालतो.
म्हणजे कुठला विचार?
हा, बहुजन समाजाला एकत्र घेऊन काम करत नाही.
गुंडगिरी जास्त आली आणि ह्या अत्याचार जास्त वाढला स्त्रियांवरती, लहान मुलांवरती.
EVM मध्ये जे मशीन आहेत त्यामध्ये खूप गफलत करतात ते, आणि त्यांनी खरं पाहायला गेलं तर बॅलेट पेपरवरती मतदान घ्यावं. आणि नाही, अजिबात नाही.
EVM वर विश्वास नाही का?
भारतीय घटना ही जाळली जाते, सन्मान होतो का? नाही होत ना. मग असे बरेचसे काही कारण आहेत की ज्याच्यामुळे सन्मानापासून संविधानाचा सन्मान होत नाही आहे.
कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया, संविधानाची प्रत जी आहे ती चाचांनी विकत घेतली आहे. We the people of India. चाचा, आपको लगता है क्या कि अभी जो सम्मान सभा हो रहा है, महासभा, ये इसकी क्यों जरूरत है ऐसा आपको लगता है?
क्योंकि देखो, इसकी ज़रूरत इसलिए लगती है मुझे क्योंकि हम लोगों को इतना आइडिया नहीं है, तो हम लोगों को जानकारी के लिए ये लोग प्रयास करें कि हमारे तक ये सब बातें पहुँचे.
नमस्कार, मी अभिजित करंडे, मुंबई तकमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि मी आता शिवाजी पार्क मैदानामध्ये आहे आणि जिथं Vanchit Bahujan Aaghadi ची संविधान सन्मान महासभा होती आहे. हा एक योगायोग आहे की ज्या दिवशी नरेंद्र मोदींनी अयोध्येमध्ये धर्मध्वज फडकावलेला आहे राम मंदिरावरती, त्याच दिवशी शिवाजी पार्कावरती ही सभा होते. मुद्दा असा आहे की गेल्या काही वर्षांमध्ये संविधानाचं महत्त्व कमी केल्याचा आरोप जो आहे तो प्रकाश आंबेडकरांकडून केला जातोय आणि त्याच वेळेला धर्माचा झेंडा जो आहे तो संविधानाच्या वरती आणण्याचा प्रयत्न भाजपकडून केल्याचा त्यांचा आरोप आहे. आपल्यासोबत ही सगळी मंडळी आहेत, वेगवेगळ्या महाराष्ट्रातून आणि मुंबईच्या वेगवेगळ्या भागातून आले आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. या आजींकडून आपण सुरुवात करूयात. मी येतो तुमच्याकडे सगळ्यांकडे. आजी, तुम्ही कुठून आलात?
मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राहत होते जुनी डबकचाल, तिथून आले मी. समता सैनिक आहे, बौद्धाचार्य आहे.
पण आता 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 हे सन्मान, आता संविधानाची सन्मान सभा करण्याची वेळ का आली असं वाटतंय?
आता ही वेळ आली कारण ह्या संविधान चालवणारं सरकार नाही चांगलं.
काय बरं चांगलं नाही करत आहे ते?
आता बघा, ह्या सगळ्या गुंडगिरी जास्त आली आणि ह्या अत्याचार जास्त वाढला स्त्रियांवरती, लहान मुलांवरती गुंडगिरी, रोजगार भेटत नाही. आज बाबासाहेब आंबेडकरांनी काय सांगितलंय, सगळ्यांना समान हक्क देऊन त्यांनी या जनतेचं भलं केलं आणि आता भलं नाही होत आहे.
बघा, आजींनी दोन तीन गोष्टी सांगितल्यात की रोजगार द्यायला सांगितलं होतं, सर्वांना समान अधिकार मिळायला पाहिजे असं सांगितलं होतं.
आणि हे या आरक्षण या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याच वेळेला दिलेलं होतं, त्या वेळेला ते नाकारलं गेलं आणि आता हे लोक सगळे या आरक्षणाला भांडतात, पण आरक्षण आपलं पहिलंच मिळालेलं आहे. या संविधानाचा
आता या आजींनी सांगितलं की ज्या पद्धतीनं गेल्या काही काळापासून प्रयत्न होतो आहे, रोजगार मिळत नाही. मला असं एक गोष्ट सांगा, आता संविधान सन्मान सभा काढण्याचं काय कारण आहे किंवा काय गरज वाटते तुम्हाला?
या ठिकाणी विषमतावादी ज्या कोण लोकांनी अप्रचार करण्यात आला संविधान बाबत, का बाबासाहेबांनी संविधान लिहिलं नाही असा अप्रचार केला.
काय अपप्रचार केला? म्हणजे BV राव यांचा जो फोटो ते दाखवतात त्याच्यावरून तुम्ही म्हणताय.
हां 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 तर त्यांना एकच सांगायचं आहे, या ठिकाणी या देशामध्ये अनेक नेते होऊन गेले आणि त्या ठिकाणी त्यांना देखील मागणी होती संविधान लिहिण्यासाठी, परंतु त्यांनी ते काम पूर्ण केलं नाही.
अच्छा, पण आता संविधानाचा सन्मान होत नाही असं का वाटतंय?
आता संविधानाचा सन्मान सरकार हे मनुवादी सरकार आहे आणि तो मनुवादी सरकार आहे तो स्वतःच्या त्या ठिकाणी विचाराने चालतो आणि बहुजन समाजाला एकत्र घेऊन काम करत नाही.
म्हणजे कुठला विचार करत नाही? कुठल्या विचारानं चालतंय सरकार मग?
मनुवादी विचारसरणीने.
म्हणजे कुठला विचार? मनुवादी म्हणजे काय?
मनुवादी म्हणजे ब्राह्मणशाही, फक्त ब्राह्मणांनी या देशावरती राज्य करावं, बहुजनांनी आमची सेवा करावी, क्षत्रियांनी वैश्यांनी त्यांची कर्म करावीत आणि आम्ही म्हणू ती पूर्व दिशा. संविधान वगैरे आम्ही मानत नाही.
लोकशाही आहे ना, का लोकशाहीप्रमाणे नाही चालत आहे?
नाही, लोकशाहीप्रमाणे नाही चालत आहे. संविधानाची
आता निवडणुका होत आहेत ना.
निवडणुका होतात, EVM घोटाळे भरपूर होतात आहे, पैसा खूप वाटला जातो आहे, लोकांना कशाही पद्धतीने मतदान त्यांचं ओढून घेतलं जात आहे, कार्यकर्ते बरोबर काम करत नाही आहेत आणि संविधानाची छेडछाड होत चाललेली आहे.
अच्छा
असं जर चालत राहिलं तर संविधान जर संपुष्टात जर आलं तर भारत देशाला हा खूप मोठा फटका असेल.
अच्छा, खूप मोठा फटका असेल असं म्हणतायत. काही महिला पण आल्या आहेत. ताई मला सांगा की अशा कुठल्या घटना आहेत की ज्यामुळे तुम्हाला असं वाटतंय की देश जो आहे तो लोकशाहीप्रमाणे किंवा संविधानाप्रमाणे चालत नाहीये?
हां. आदर्श वंदन सर्वांना, सस्नेह जय भीम. आज खरं तर जे काही संविधान आहे या संविधानामध्ये आमच्या महिलांना जे काही अधिकार आहेत आणि हे अधिकार सर्व स्त्रियांना आहेत, परंतु या संविधानामार्फत जे जे काही अधिकार आहेत त्याचे एक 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 या घटकाची एक एक कलमाची पायमल्ली होत आहे हे आम्हाला दिसत आहे. स्त्रियांना ज्याप्रमाणे आज नोकरी होती, ज्याप्रमाणे आरक्षण होतं, त्या
आरक्षण आहेच ना, स्थानिक स्वराज्य संस्थांमधलं 33% आरक्षण अजून पण आहे. मला असं विचारायचं आहे की आपल्याला अशा दोन घटना सांगता येतील का ज्यामध्ये तुम्हाला वाटलं की नाही नाही सरकार जे आहे ते संविधानाच्या विरोधात आहे?
ज्या काही महिलांना जे जे काही अधिकार आहेत, आता ज्याप्रमाणे हिंदू कोड बिल आहे, हिंदू कोड बिल आतापर्यंत आपल्याला सर्व त्याच्यामध्ये सर्व अधिकार होते, परंतु आता जसं 12 तास ड्युटी होती, 12 तासची ड्युटी 8 तासावर आली होती.
बघा महिला,
महिलांना जे काही अधिकार होते, 3 महिन्याची रजा होती, महिलांना जे आरक्षण होतं, ह्या सर्व गोष्टी संविधानाने दिलेल्या आहेत. आणि मग ह्या संविधानामध्ये जागृत करणं, संविधानाला प्रत्येकाची गरज असणं, संविधानामार्फत आम्ही आज स्वाभिमान शिकलेलो आहे. आणि ही संविधान म्हणजे लोकशाही, आणि ही लोकशाही टिकवणं प्रथम या संविधानाद्वारे खरंच आज काळाची गरज आहे.
EVMमध्ये जे मशीन आहेत त्यामध्ये खूप गफलत करतात ते आणि त्यांनी खरं पाहायला गेलं तर बॅलेट पेपरवरती मतदान घ्यावं. आणि नाही, अजिबात नाही, नाहीच ना.
तुमचा EVM वर विश्वास नाही का? का बरं?
त्यांनी किती
लोकसभेला तर सगळ्या सीट ज्या निवडून आल्या त्या महाविकास आघाडी किंवा विरोधकांच्या आल्या आपण म्हणूया, आता विधानसभेला ते जिंकले तर
त्यांचं कसं आहे माहिती आहे का, एका राज्यामध्ये थोडंसं घपला करायचं नाही, आपलं इमानदारीने दाखवायचं आणि दुसऱ्या वेळेस मग जो घपला करायचा तिथं आपलं बहुमत मिळवायचं. म्हणजे मग हे कमी झाले म्हणजे ते दाखवता येईल, तिकडे जिंकलं तुमचं मग इकडं का जिंकलं नाही तुमचं. म्हणजे आम्हाला बोल मारा, आम्ही जर बोलायला गेलो तर ते तिकडे बोट दाखवतात की त्यावेळेस तिथं जिंकले तेव्हा तुम्ही का गप्प बसले आणि मग इकडे का बोलता तुम्ही. मग त्यांचं हे असंच आहे की एक राज्यामध्ये आपली सत्ता घालवायची आणि चार राज्य कसे आपल्याकडे येतील हे त्यांचं मत असतं.
बघा, ह्या खूप महत्वाचा मुद्दा
एकच सांगणं आहे की त्यांनी याच्या पुढच्या ज्या निवडणुका घ्यायच्या आहे त्या बॅलेट पेपरवरती घ्यावं.
या ताईंनी एक मुद्दा मांडला की नाही नाही नाही, ऐका ऐका, घोषणा देऊ नका, थांबा जरा. तर बघा, या ताईंनी मुद्दा मांडला की हिंदू कोड बिलामधून जे अधिकार महिलांना मिळाले होते, सुट्टीचे असतील, कामाच्या वेळांचे असतील, तर त्याच्यामध्ये त्या पाळल्या जात नाहीत किंवा खाजगीकरण जसं जसं वाढत चाललंय त्याच्यामध्ये बदल होत चाललेला आहे. बघा, तुम्हाला ताई असं काय वाटतंय की संविधानाचा सन्मान होत नाही असं का वाटतंय? बोला की तुम्ही.
संविधानाचा सन्मान व्हायला पाहिजे, कारण का
पण का आता होत नाही असं का वाटतंय तुम्हाला? आता होतोच आहे की सन्मान, का नाही होत?
नाही होत ना, होत होत नाही ते म्हणजे आता बदलायला घेतले म्हणूनच हे आहे ना.
कसा संविधान बदलायला कुठे घेतलं सरकारने? सरकारने मोदींनी सांगितलं जोपर्यंत सूर्य चंद्र तारे तोपर्यंत संविधान बदलणार नाही म्हणे.
पण ते त्यांचं सांगतात, पण विचार कुठे करतात ते? विचार नाही करत ना, अंतःकरणातून विचार नाही करत का आपण केलं पाहिजे, त्याच्याने वागलं पाहिजे असं.
अच्छा, बरं ठीक आहे. मला सांगा की असे कुठले 2-4 घटना आहेत की ज्यामुळे तुम्हाला असं वाटतं की संविधानाचा सन्मान होत नाहीये, ही सभा घ्यावी लागते?
प्रथम घटना आपल्या देशाचे जे CJI आहेत, आत्ताचंच उदाहरण घ्या, आपल्या CJIवरती एका देशाच्या मुख्य व्यक्तीवरती जोडा फेकला जातो, बूट फेकला जातो, कुठे सन्मान होतो सांगा मला तुम्ही? नाही होत ना त्याचा सन्मान. आणि परत तुमच्या प्रत्येक वेळी आता ज्या ज्या काही हे चाललेले आहेत सन्मान याला तुमच्या भारतीय घटना ही जाळली जाते, सन्मान होतो का? नाही होत ना. मग असे बरेचसे काही कारण आहेत की ज्याच्यामुळे सन्मानापासून संविधानाचा सन्मान होत नाही आहे.
ठीक आहे. बघा, हे खूप सारे गंमत आहे की वंचित बहुजन आघाडीचे नेते कार्यकर्ते म्हणून अनेक भागातून महाराष्ट्राच्या लोक आले, तिथं जलसा पण चालू आहे आणि सगळं मैदान जे आहे ते आता हळूहळू भरू लागलेलं आहे. Prakash Ambedkar सुद्धा बोलणार आहेत. काही मुस्लिम मंडळी जी आहेत ती सुद्धा इथं आलेली आहेत आणि म्हणून मला इथं विचारायचं आहे. चाचा 2 मिनट रुकिए आप, मुझे पूछना है आपने क्या लिया है ये दिखाइए जरा मुझे क्या क्या लिया है आपने.
संविधान की
अच्छा, कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया, संविधानाची प्रत जी आहे ती चाचांनी विकत घेतली आहे. We the people of India. चाचा, आपको आपको लगता है क्या कि अभी जो सम्मान सभा हो रहा है, महासभा, ये इसकी क्यों जरूरत है, ऐसा आपको लगता है?
क्योंकि देखो, इसकी ज़रूरत इसलिए लगती है मुझे क्योंकि हम लोगों को इतना आइडिया नहीं है, तो हम लोगों को जानकारी के लिए ये लोग प्रयास करें कि हमारे तक ये सब बातें पहुँचे.
यानी कि संविधान की जानकारी नहीं है, उसकी लिए वो एक जन अवेयरनेस कर रहे हैं.
जानकारी के लिए, उसके लिए अवेयरनेस करने के लिए हम अपने अधिकार के लिए।
अच्छा, आप ऐसा ऐसा कुछ होता है क्या कि आपको लगता है कि ये जो पूरा देश की या सरकार जो जिस जिस तरीके से चल रही है वो लोकशाही के द्वारा नहीं चल रही है, ऐसा लगता है आपको? ऐसा कुछ?
ऐसा तो देखो लगता तो ऐसा ही है, जब भी तो हम यहाँ पर आए हुए हैं, है ना कि नहीं? ऐसा ऐसा बहुत कुछ है कि है, लेकिन हमें क्या है कि इस तरीके से फाइट करने की भी हमारे पास है ना वर्डिंग नहीं है, क्योंकि हमने कभी सब जगह नहीं, हम तो अपने सिर्फ परिवार को पालने के इसमें उसके जद्दोजहद में रहे हम।
चाचा, हाँ,
अभी संविधान से हमारा कितना बेनिफिट है, क्या है क्या नहीं, अभी हमको इनके ज़रिए थोड़ा बहुत समझ में आने लगा, हमको इंटरेस्ट आने लगा, तो हम इसलिए यहाँ पर आए और जानकारी हासिल करने के लिए।
ऐसा क्या क्या होता है आपको लगता है कि नहीं नहीं आपको लगता है, आराम से आराम से, आपको लगता है कि संविधान में क्या बोला है कि संविधान में बोला है कि भाई सबको समान अधिकार मिलना चाहिए सबको,
सबको सबका सम्मान एक तरीका, हर धर्म का सम्मान एक तरीका है।
लेकिन अभी हो रहा है क्या अभी?
बिल्कुल बिल्कुल नहीं हो रहा। जब भी तो एकदम एक ही जैसे एक ही मज़हब की तरफ जो जो हम लोग बोलते हैं हिंदू मुस्लिम में एक ही मज़हब को देखा जाता है, वो मज़हब दूसरे मज़हब के ऊपर हावी हो जाता है, उसको परेशान करता है, समझे, उसकी तरफ जो है बराबरी का इंसाफ नहीं करता है, वन साइड सब कुछ कर रहा है।
यानी कि सभी भारतीय होने के बावजूद फर्क है दो.
बहुत बहुत फर्क है, अब पहले ऐसा नहीं रहा, फर्क तो बहुत है।
पहले कैसा था,
पहले तो ऐसा लग रहा था कि चलो सब हम लोग के सब भाई बहन थे, मेरे पड़ोस के अंदर जो है ना हिंदू लोग रहते थे, साई के ऊपर चाल थी और इतना मिलजुल के रहते थे, पता नहीं चलता था हम उनके मैया।
अभी क्या होता है?
अभी तो एकदम देख के मुंह सबका आड़े टेढ़े हो जाते हैं।
क्या बात कर रहे
हाँ, उनकी नई जनरेशन है ना, वो तो देखती भी नहीं है। जो पुराने हैं तो थोड़ा बहुत जो अपने को देखे, एक के दुख सुख में आए थे तो थोड़ा बहुत कर भी लेते, लेकिन हमारी पीढ़ी के बाद फिर दूसरी पीढ़ी जो नई जनरेशन है ना, वो मुझे नहीं लगता ऐसा होगा, सिर्फ वो फाइट ही करती रहेगी और हमारे देश का ना पूरा मजाक है ना सारी दुनिया देखेगी, समझे कि नहीं? उसमें ऐसा कोई नहीं रहेगा।
हो? आपकी उम्र क्या है चाचा?
मेरी अभी 54 है।
देखा बघा, उन्हाळे पावसाळे बघितलेले चाचांनी. कुठे राहता चाचा तुम्ही?
मैं मलाड में रहता हूँ, पहले सांताक्रूज में था, अभी मलाड में रहता हूँ। पर अभी मीरा रोड से जो है ना हमारे इकबाल मालिक साहब के ज़रिए हम लोग यहाँ तक के आए हुए हैं।
अच्छा, तर ही सगळी मंडळी जी आहे ती मुंबईतून गावखेड्यातून आलेली मंडळी आहेत आणि सगळ्या जाती धर्मातून असलेली ही लोकं आहेत आणि ही संविधान महासभा होते मागे आणि जिथे प्रकाश आंबेडकरांचं थोड्याच वेळात भाषण होईल. खूप एक योगायोग आहे की आज मोदी एकीकडे अयोध्येच्या राम मंदिरावरती धर्मध्वज फडकावत आहेत, त्याच वेळेला प्रकाश आंबेडकरांची ही सभा. आपल्याला फक्त जाणून घ्यायचा प्रयत्न होता की नेमकं काय आहे लोकांच्या मनामध्ये, का त्यांना सांगता येतंय का की संविधानाचा सन्मान होत नाही म्हणजे काय होत नाहीये. बहुधा लोकांच्या मनामध्ये संमिश्र भावना आहेत. काही लोकांना सांगता येतंय, काही लोकांना ते मांडता येत नाहीये, पण त्यांना कळतंय. काही लोकांच्या मनातल्या भावना आपण आता बघितल्या की सेकंड क्लास सिटीजन म्हणून ट्रीट केलं जातंय आणि अशा अनेक मुद्द्यांवरती आज आंबेडकर जे आहेत ते इथं कार्यकर्त्यांना संबोधित करणार आहेत. महापालिका झेडपीचे इलेक्शन आहेत, त्याचीही किनार या सगळ्या महासभेला आहे. त्यामुळं आपण बघूयात की आंबेडकरांच्या भाषणातून कार्यकर्त्यांना काय मिळतं. कॅमेरामन राजूसह अभिजित, Mumbai Tak.